नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. मित्रांनो, जातीवाद पहिल्यापासून घडत आलेला आहे आणि याचा जो सर्वात मोठा फटका जर कोणाला बसत असेल तर दलित मागासवर्गीय प्रवर्गाला बसतो. परंतु आता मित्रांनो, दलित मागासवर्गीयांसोबत याचा फटका आता ब्राह्मण समाजाला देखील बसताना दिसत आहे आणि याचा फटका त्यांना कसा बसतोय, कारण जो जातीवाद करेल त्याच्यासोबत आम्ही जातीवादच करू असा निर्णय जो आहे काही दलित बांधवांनी घेतला आहे आणि त्यानंतर जे आहे याबाबत आता खूप मोठा असा फटका त्यांना देण्यात आला आहे. तर नेमकं काय घडले आपण संपूर्ण प्रकरण पाहणार आहोत, कुठे घडले तेही पाहणार आहोत. परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि त्याचसोबत व्हिडिओ खाली कमेंट करून तुमचे विचार देखील या गोष्टीबाबत नक्कीच प्रकट करा. तर मित्रांनो, आपण गेल्या काही दिवसापासून पाहत आहोत, मी तुम्हाला एक व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवरती टाकला होता की आदिवासी बांधवांनी जे असा निर्णय घेतला की इथून पुढे त्यांचं लग्न, कार्य, तेरवी कुठलाही कार्यक्रम असो ब्राह्मणांच्या हातून ते पूजापाठ करणार नाही किंवा ब्राह्मणांकडे ते जाणार नाही असा त्यांनी निर्णय घेतला होता. त्या पाठोपाठ जे आहे मित्रांनो, मध्य प्रदेशमध्ये देखील अशा प्रकारचा निर्णय घेण्यात आला होता. त्या ठिकाणी असणारे यादव बांधवांनी जो हा निर्णय घेतला होता की इथून पुढे कुठली घटना घडली जात किंवा कुठलीही काही गोष्ट घडली तर त्या ठिकाणी आम्ही ब्राह्मण समाजाच्या हातून पूजापाठ करणार नाही किंवा कर्मकांड करणार नाही, अंधश्रद्धा बाळगणार नाही. पूर्ण घडलं होतं उत्तर प्रदेशमध्ये जी एका कथावाचकाला, यादव कथावाचकाला जे आहे मारहाण करण्यात आली होती किंवा त्याच्यासोबत जाती जातीवाद करण्यात आला होता, त्यानंतर हा निर्णय घेण्यात आला होता. आणि हे संपूर्ण प्रकरण घडत असताना त्याचं झालं असं की मध्य प्रदेशमधील भिंड जिल्हा या ठिकाणी जे आहे इटावा या ठिकाणी जो जातीवाद घडला, त्यानंतर जे आहे गेल्या काही दिवसापूर्वी त्या ठिकाणी जे आहे एका यादव समाजाच्या व्यक्तीच्या आजीचं निधन झालं. त्या आजीचं निधन झाल्यानंतर त्या ठिकाणी जे आहे का अनेक कार्यक्रम पार पाडण्यात आले आणि त्यानंतर तेरवीचा कार्यक्रम ठेवण्यात आला. तेरवीचा कार्यक्रम ठेवण्यात आल्यानंतर त्या ठिकाणी जवळपास दहा ते पं पंधरा ब्राह्मण समाजाच्या लोकांना बोलविण्यात आलं, त्यांना अन्नदान भोजनदान त्या ठिकाणी ठेवण्यात आलं आणि ही गोष्ट जे वाऱ्यासारखी त्या ठिकाणी असणारे यादव बांधवांमध्ये पसरली आणि त्यानंतर त्यांनी ज्या एक ठराव घेतला की इथून पुढे ज्या व्यक्तीने त्या ठिकाणी जेवू घातले त्याला ज्या आहे त्या ठिकाणी आपल्यामधून बहिष्कृत करण्यात यायचं. तर हे जो निर्णय घेण्यात आलेला आहे मित्रांनो, कमलसिंह यादव यांचा जो परिवार होता ज्यांनी ब्राह्मण समाजाला जेवू घातलं होतं त्यांचा जो आहे यादव समाजातून पूर्णपणे बहिष्कार करून टाकण्यात आलेला आहे. यादव समाजाने त्यांना अगोदरच सांगितलं होतं की इथून पुढे मध्ये कुठल्याही प्रकारची घटना घडो किंवा कुठलीही पूजापाठ करायची असेल तर ब्राह्मण समाजाच्या हाताने करायची नाही, अगोदरच सांगितलं होतं. आणि त्यानंतर त्यांनी जो अशा प्रकारचा निर्णय त्या ठिकाणी घेतला आहे. आणि कमलसिंह यादव यांचा जो मुलगा आहे ब्रिजमोहन यादव या यांना देखील याचा आता फटका बसताना दिसत आहे. त्या ठिकाणी अनेक घटना घडताना दिसत आहे. ब्राह्मण समाजाला जेवू घातल्यामुळे, त्या ठिकाणी भोजनदान दिल्यामुळे त्यांचा त्यांना जे आहे पूर्णपणे बहिष्कृत करण्यात आले किंवा त्यांना समाजातून काढून टाकण्यात आलेलं आहे. तर आता ही घटना चुकीची आहे किंवा बरोबर आहे, तुम्ही तुमचं मत यावरती व्यक्त करा खाली कॉमेंट बॉक्समध्ये. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच बातम्या व अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजच्यासाठी एवढंच, धन्यवाद मित्रांनो.